हॅलो, नमस्कार. मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे ना माझं स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर इकडे मी कुकर लावलं होतं ना, आज स्वयंपाकामध्ये बनवत होते मी पुरणपोळी. तर हे बघा, हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती शिजलेली आहे. आणि पुरणपोळी अचानक मधात अशी का बरं, तर गुरुवार आहे, गुरुवारचा उपवास पण होता आणि सगळ्यांना खायची पण इच्छा झाली होती पुरणपोळी, दूध आणि पुरणपोळी. तर ते पण म्हटले गरम गरम अशी मस्त पुरणपोळी बनव, म्हणून मी गुरुवारी पुरणपोळी बनवली होती नैवेद्याला. म्हटलं आपला नैवेद्य पण होईल आणि पुरणपोळी पण खाण्यात येईल, म्हणून मी इकडे पुरणपोळीचंच ठरवलं होतं. तर 4 वाजता लागली होती मी संध्याकाळी 4 वाजता स्वयंपाकाला. तर हे बघा, हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती शिजलेली आहे आणि ती मी गाळणीमध्ये ना गाळून घेतली. त्याचं जे पाणी असतं ना, येळवणी म्हणतो आपण, तर ते काढून घेतलेलं आहे. ते मग परत भाजीला कामी येईल आपल्याला रशी करायला, म्हणून ते काढून घेतलं आणि त्याला निथळायला ठेवली ती डाळ व्यवस्थित, त्याचं पाणी निचरून जातं म्हणून. आणि इकडे हे बघा, इकडे ना तांदूळ धुत होती मी. तर थोडासा भात बनवायचा होता. कशी रशी म्हटली की थोडासा भात पण लागतो त्याच्यासोबत, म्हणून मग थोडासा भात पण लगेच त्याच कुकरमध्ये लावला मी, ज्याच्यामध्ये हरभरा डाळ शिजवली ना त्याच्यामध्येच भात पण लावून दिला. डबल डबल दुसरे भांडे भरण्याच्या ऐवजी असंच केलं. आणि पूजा वगैरे ना माझी सकाळीच झाली होती, कारण सकाळीच आता मुलं पण शाळेत जातात आणि काम पण लवकर आवरलं. तर 9-10 वाजता बसली होती मी पूजाला. तर 11:30पर्यंत माझी पूजा, परत सगळं पोथी वाचणं ते सगळं झालेलं होतं, काहीच राहिलं नाही फक्त. आणि आरती एक झाली होती सकाळची. तर मग संध्याकाळी आता नैवेद्य दाखवून आरती घ्यायची होती आणि 11 माळी जप राहिला होता. तर म्हटलं संध्याकाळी बनवता येईल, सॉरी संध्याकाळी 11 माळी घेता येईल स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर, म्हणून मग मी तेवढं ठेवलं होतं संध्याकाळची तेवढी सेवा. म्हणून म्हटलं पण पटकन स्वयंपाक बनवून घ्यावा, कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकाला ना थोडासा उशीरच लागतो, किती नाही म्हटलं तरी, कारण पुरण आपल्याला बारीक करावं लागतं, पुरण बनवायलाच जास्त उशीर जातो, बाकीच्या नाही लागत, फक्त पुरणालाच जास्त उशीर लागतो. तर इकडे ना रशीची पण तयारी केली मी. खोबरं असं भाजून घेतलं, नारळ फोडलं होतं तर ओलंच खोबरं घातलेलं आहे. तर खोबरं, हिरवी मिरची, कांदा, हे सगळं धने, सगळा मसाला जो असतो ना तो मी भाजून घेतला तव्यावरती. आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ जी असते ना ती पण भाजून घेतली तव्यावर, तशी नाही घातली, कारण काय होतं रशीला जर थोडीशी हरभऱ्याची डाळ घातली ना तर छान अशी घट्ट पण होते आणि चवीला पण छान लागते, म्हणून थोडीशी हरभऱ्याची डाळ जी शिजलेली असते ना तीच मी भाजून घेतली, कच्ची नाही घातली अजिबात, आणि दुसरं काहीच नाही घातलं त्यामध्ये, तीच डाळ घातली.
आणि इकडे लगेच पुरण शिजायला पण घातलेलं होतं. तर पुरणामध्ये गुळ नाही, साखरच घातली, कारण साखरचंच पुरण आवडतं सर्वांना. आणि गुळाचं कसं म्हटलं उगं तकलीफ वगैरे पोट बिघडायचं, म्हणून मी ना साखराचंच पुरण बनवत होती इथे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी वेलायची मी कुटून घेतली, माझ्याजवळ वेलची पावडर नाही तर मी कुटून घेतलेली आहे वेलायची. आणि छान असं परतू दिलेलं आहे. आणि खरंच पुरण एवढं छान झालं, खूप छान झालं. आणि म्हणजे गुरुवारी पण खाल्लं, दुसऱ्या दिवशी पण पुरणाच्या पोळ्या बनवून खाल्ल्या. म्हणजे मी थोडंसं शिल्लकच पुरण बनवत असते, फ्रीजमध्ये ठेवून देत असते पुरण बनवलेलं, कारण मग 2-3 दिवस सगळेजण गरम गरम पोळी आणि दूध खाल्लं जातं. परत डब्याला पण पुरणपोळी देत असते, त्याच्यामुळं मी थोडंसं शिल्लकच माझं पुरण असतं. मी म्हणजे जेवढ्याच तेवढं असं 1 वाटी 2 वाटी असं नाही, अंदाजेच घालत असते पुरण, कारण मग कसं 2-3 दिवस खाल्लं जातं. कारण पुरणाच्या पोळ्या तर आपण काही नेहमी करत नाही, म्हणून मग थोडंसं पुरणच शिल्लक करून ठेवत असते. आणि पुरण झाल्याच्यानंतर इकडे हे बघा रशीला फोडणी देत आहे इकडे. तर त्याच्यामध्ये अद्रक लसूण ठेचून टाकलेलं आहे, जिरा मोहरी आणि छान अशी फोडणी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये ना आपण डाळ जी पुरणाची जी डाळ शिजवून घेतली होती ना, त्याचं पाणी असतं ना, ते येळवणी म्हणतात त्याला, तर ते घातलेलं आहे. तर त्याने भाजीला पण चव येते. आणि हिरवी मिरची घातलेली आहे आम्ही, लाल तिखट घालत नाही, लाल मिरची पण घालत नाही, त्याच्यामुळे अशी पण अशी लशी खरंच खूप छान लागते. आम्हाला लाल मसाल्यातली रशी नाही आवडत, कोणालाच नाही आवडत, तर मी हिरवीच मिरची घालत असते थोडीफार. आणि कांदा भाजलेला आहे आणि स्वयंपाक वगैरे झाला. सगळ्यात शेवटी मग कोरडे तळून घेतलेले, कोरडे पापड. म्हणजे म्हटलं एरवी पुरणपोळी बनवली, पण मग म्हटलं जाऊ दे आता सगळा स्वयंपाक बनवून घ्यावा, म्हणून मग पापड वगैरे बनवले. आणि एका साईडला ना भजे पण पीठ भिजू घातलं होतं, कारण स्वामींना ना कांदा भजी खूप आवडतात, म्हणून मग कांदा भजी पण बनवली होती थोडीशी. कारण तेलकट म्हणजे भजी वगैरे खाणारी मी एकटीच आहे, पापड कुरडे वगैरे खातात मुलं, पण मग भजी मीच खाते एकटी, कारण मुलं काही खात नाही, त्यांना तर काही जमत नाही तेलकट, म्हणून मीच खाते एकटी. तर थोडंसंच भिजवलेलं आहे. आणि म्हणजे भज्याला मी फक्त थोडंसंच बेसन पीठ आणि 2-3 मोठाले कांदे घेतलेले आहे आणि छान असे कुरकुरीत कांदा भजे बनवलेले आहे. आणि ते झाल्याचं स्वयंपाक झाल्याच्यानंतर जे काय आपलं भांडे वगैरे असतात ना, सगळं क्लीन केलेलं होतं, किचन वटा वगैरे, दिवा आणि दिवस पण माळवला होता. तर मग त्याच्यानंतर मी त्यांना दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतलं, कारण सगळं अगोदर करून घेतलं ना स्वयंपाक, मग नंतर पूजा वगैरे आरती झाल्याच्यानंतर डायरेक्ट जेवायलाच बसायचं, कारण परत नंतर स्वयंपाकाचा आता काही नंतर काही म्हटल्यावर खूप जीवार येतं, म्हणून मी सगळा स्वयंपाक बनवून ठेवला. 6 वाजेपर्यंत माझा पूर्ण कंप्लीट स्वयंपाक झाला. 6 साडेसहापर्यंत, 6:30ला फ्रेश झाली आणि लगेच आरतीची तयारी करून घेतलेली होती. तर हे बघा, कांदा भजी जी आहे ना, खरंच खूप छान झाली होती नो, कारण त्यामध्ये फक्त कांद्याचं आहे आणि कुरकुरीत झाली होती छान अशी. त्यामुळे बेसन पिठामध्ये मी दुसरं काहीच घालत नाही. थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर तर नव्हती माझ्याकडं म्हणून मी काही कोथिंबीर घातली नाही. आणि इकडं अंशचं चालू होतं, कसं मुलाला कसं पापड वगैरे असं काही तळलं तर त्यांना लागतंच. तर तो आला होता पापड न्यायला, त्याला पण दिला. कसं असं काही दिसलं घरामध्ये पापड वगैरेच खातात ते, भजी वगैरे नाही खात. भजी तळून ठेवली तरी दोघांनी पण नाही खाल्ली, पण पापड आणि ते आवडतात दोघांना पण. आणि इकडे हे बघा भजे मी जे पहिला हे होतं ना ते काढून घेतलं आणि दुसऱ्यांदा परत इथे घालून भजे करून घेत आहे. आणि भजे का म्हणजे आणि माझं ना म्हणजे आता उपवास होता तर डोकं पण खूप दुखत होतं, म्हणून मी इकडे चष्मा पण लावलेला होता. कारण उपवासाच्या दिवशी आणि कसं थोडंफार दगदग हे झालं तर मग डोकं पण दुखतं आणि हे म्हणून मी चष्मा लावून <laughs> भजे करत होती. म्हणजे तसं आहे चष्मा, पण मी काही रोज रेग्युलर वापरत नाही. आणि हे बघा नैवेद्य वगैरे सगळं दाखवलेलं आहे मी. आणि दिव्याची वात आहे ना ती खाली गेली होती म्हणून ती वरती करत होती. आणि दिवा ना माझा गुरुवारी पूजा असते ना तर मी दिवा दिवसभर तुपाचा लावते. देवघरामध्ये राहत असतो तेलाचा, पण जी पूजा असते ना गुरुवारची तर त्याच्यासमोर मी तुपाचा दिवा असतो माझा. तर नैवेद्य वगैरे सगळं दाखवलं, मी स्वामींना मुजरा केला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक नक्की करा. तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.